साहित्य पुरस्कार. Bharat हे एक अतिप्राचीन देश आहे. यामध्ये प्राचीन काळापासून अनेक महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत. आपल्या देशाचा इतिहास खूप जुना, नाट्यपूर्ण आणि गौरवशाली आहे. आपल्या देशात अनेक कला उदयास आल्या. त्यातीलच एक कला म्हणजे लेखन कला किंवा साहित्यशास्त्र. आपल्या देशात अनेक महान कवी, कथाकार, कादंबरीकार व्यक्तींनी जन्म घेतला. आपल्या देशात अनेक लेखन कला विकसित झाल्या, जसे की नाट्यशास्त्र, ललित लेखन, काल्पनिक कथा, वास्तविक अनुभव लेखन, प्रवास वर्णने. देश स्वतंत्र होण्यापूर्वी राजदरबारामध्ये कवी लोकांना विशेष स्थान असायचे. परंतु देश स्वतंत्र झाल्यानंतर या कवींना, साहित्यकारांना सन्मानित करण्यासाठी देशात अनेक साहित्य पुरस्कार निर्माण करण्यात आले. भारतामध्ये साहित्यासाठी साहित्य अकादमी पुरस्कार, ज्ञानपीठ पुरस्कार देणे तसेच राज्य सरकारमार्फत अनेक साहित्य पुरस्कार दिले जातात. साहित्य अकादमी पुरस्कार. साहित्य अकादमी पुरस्कार हा भारतातील एक साहित्यिक सन्मान आहे, जो साहित्य भारताच्या नॅशनल अकॅडमी ऑफ लेटर्स दरवर्षी भारतीय संविधानाच्या आठव्या अनुसूचीच्या बावीस पैकी कोणत्याही भाषांमध्ये प्रकाशित झालेल्या साहित्यिक गुणवत्तेच्या सर्वात उत्कृष्ट लेखकांना प्रदान करते, ज्याची सुरुवात एकोणीसशे चौपन्न साली करण्यात आली होती. या पुरस्कारामध्ये एक फलक आणि एक लाख रुपये रोख पारितोषिक आहे. पुरस्काराचा उद्देश भारतीय लेखनातील उत्कृष्टतेला ओळखणे आणि प्रोत्साहन देणे हा आहे. मराठी साहित्यातील साहित्यकारांबद्दल बोलायचे झाल्यास लक्ष्मण शास्त्री जोशी, वि स खांडेकर, पु ल देशपांडे, दुर्गा भागवत, चिंत्र्य खानोलकर, इंदिरा संत या आणि अशाच अनेक महान लेखक व कवींना साहित्य अकादमी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. ज्ञानपीठ पुरस्कार. ज्ञानपीठ पुरस्कार हे भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वात मोठे पुरस्कार मानले जाते. तसेच याला भारतीय नोबेल मानले जाते. हा पुरस्कार सुरू करण्यामागे रमा जैन यांची प्रेरणा होती. रमा जैन आणि त्यांचे पती साहू शांतीप्रसाद जैन यांनी भारतीय साहित्यिकांच्या सन्मानार्थ हा उपक्रम करण्याचे ठरवले. त्यानुसार एकोणीसशे एकसष्ट साली साहू जैन जैन यांच्या एकावन्नाव्या वाढदिवसादिवशी ज्ञानपीठ पुरस्काराची घोषणा करण्यात आली व तशी समिती स्थापन करण्यात आली. तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची या कार्याला संमती होती. एकोणीसशे पासष्ट साली सर्वात पहिले ज्ञानपीठ मल्याळम कवी श्री गोविंद शंकर कुरूप यांच्या ओडक्कुगल या कविता संग्रहाला प्रदान करण्यात आला. ज्ञानपीठ पुरस्कारात पुरस्कारपत्र, वाग्देवीची प्रतिमा आणि अकरा लाख रुपयांचा धनादेश यांचा समावेश असतो. मराठी भाषेतील पहिले ज्ञानपीठ एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली वि स खांडेकर यांच्या ययाती या कादंबरीसाठी मिळाले होते. मराठीसाठी आतापर्यंत एकूण चार ज्ञानपीठ प्रदान करण्यात आले आहेत. तसेच कोकणी भाषेतील दोन साहित्यिकांना ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. दोन हजार चोवीस पर्यंत अठ्ठावीस वेळा ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात आले आहेत.